नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आमच्या आरोग्य समृद्धी या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतीही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. धन्यवाद. युरिक ऍसिडच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी काही घरगुती उपाय. पूर्वी पन्नास ते साठ वयाच्या लोकांमध्ये युरिक ऍसिडची समस्या पाहिली जात होती, तर आजकालच्या चुकीच्या जीवनशैलीमुळे तरुणही यामुळे पीडित आहेत. तणाव, अल्कोहोल सेवन, शारीरिक हालचालींचा अभाव, व्यायामाचा अभाव, पाणी कमी पिणे आणि चुकीचे खानपान यामुळे युरिक ऍसिड वाढते व त्याचा त्रास होतो. युरिक ऍसिड म्हणजे काय? कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन यांचे मिश्रण करून कंपाऊंड तयार होते, जे अमिनो ऍसिडच्या रूपात शरीराला प्रोटीनमधून प्राप्त होते, त्याला युरिक ऍसिड म्हणतात. त्यामुळे युरिक ऍसिड वेळेवर नियंत्रित न केल्यास त्यामुळे गठिया, गाऊट आणि संधिवात देखील होऊ शकतो. अशा परिस्थितीत काही होम टिप्स आहेत, जेणेकरून तुम्ही त्यावर नियंत्रण ठेवू शकता. भरपूर लिक्विड आहार घ्या. युरिक ऍसिड नियंत्रित ठेवण्यासाठी भरपूर पाणी पिणे महत्त्वाचे आहे. आहारात फळांचा रस, नारळ पाणी आणि ग्रीन टी सारख्या द्रव पदार्थाचे सेवन करत रहा. तसेच सर्व रंगांच्या भाज्या, प्रत्येक रंगाची भाजी आपल्या आहाराचा एक भाग बनवा. आपल्याला हिरव्या, लाल, केशरी रंगाच्या भाज्यांमधून सर्व पोषकद्रव्ये मिळतील, जे केवळ ऍसिडवर नियंत्रण ठेवत नाहीत तर इतर समस्या देखील टाळतील. सिट्रस फ्रूट, सायट्रिक ऍसिड युक्त फळे. सिट्रस फ्रूट युरिक ऍसिड क्रिस्टल्सला वितळवून युरिक ऍसिड पातळी कमी करतात. असे फ्रूट आहारात जरूर घ्या, परंतु मर्यादित प्रमाणात. छोटी वेलची पाण्यात मिसळून छोटी वेलची खाल्ल्याने युरिक ऍसिडचे प्रमाण कमी होईल आणि कोलेस्टेरॉलची पातळीही कमी होईल. बेकिंग सोडा, एक ग्लास पाण्यात अर्धा चमचा बेकिंग सोडा मिसळून पिल्यास युरिक ऍसिड नियंत्रणात येण्यास मदत होते. ओवा, ओवा युरिक ऍसिडसह शरीरातील सूज कमी करते. युरिक ऍसिड नियंत्रित करण्यासाठी एका दिवसात दोन ते तीन चमचे ओवा खावा. दररोज सफरचंद खा. सफरचंद मध्ये उपस्थित ऍसिड युरिक ऍसिडला न्यूट्रलाइज करते. लिंबाचा रस, लिंबू युरिक ऍसिडला नियंत्रित करते. सकाळी रिकाम्या पोटी लिंबूचा रस पिल्याने आपला फायदा होईल. तसेच दिवसातून चार पाच वेळा लिंबू पाणी प्या. चेरी, चेरी आणि डार्क चेरीमध्ये फ्लेव्होनॉइड्स नावाचे घटक असतात, जे युरिक ऍसिड कमी करण्यास मदत करतात.
सूज आणि कडकपणा दूर ठेवते. योग देखील फायदेशीर. दररोज व्यायाम करा आणि निरोगी राहा. वजन नियंत्रित ठेवा. असे म्हणतात की फॅटी टिश्यूमुळे युरिक ऍसिड उत्पादन देखील वाढते. शक्यतो या गोष्टी टाळा. मद्य आणि बिअरमध्ये यीस्ट मोठ्या प्रमाणात असते म्हणून ते टाळावे. दही, राजमा, चणे, अरबी, तांदूळ, मैदा, लोणचे, कोरडे फळे, मसूर, पालक, fast food, cold drinks, pack food, मांस, मासे, पेस्ट्री, केक्स, पॅनकेक्स, मलाई बिस्किटे, तळलेल्या अन्नापासून दूर रहा. रात्री या गोष्टी खाऊ नयेत. प्रोटीनयुक्त आहार युरिक ऍसिड नियंत्रणात येईपर्यंत कमी खा, शक्यतो टाळा. झोपेच्या वेळी दूध किंवा डाळ घेऊ नका. तरी तुम्हाला डाळ घेण्याची इच्छा असल्यास साल असलेली डाळ तीही थोडी खावा. तसेच जेवण करताना पाणी पिऊ नका. अन्न खाण्यापूर्वी अर्धा पाऊण तास आणि नंतर तास दीड तासाने पाणी प्यावे.
वरील माहिती आपण पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही हया व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्रपरिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.